पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, अकरा वाजून त्रेपन्न मिनिटं आलेले आहेत. तर अंजनी सूत हनुमानाचा असणारा वार म्हणजे शनिवार. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. त्याच पद्धतीनं नवरात्रीच्या दिवसामध्ये या ठिकाणी सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन घ्या. आज म्हणलं दिवसाचा व्हिडिओ टाकावा. या ठिकाणी पाहायचंय मामांचा दिवसाचा या ठिकाणी आजचं वातावरण काय झालेलं आहे, वातावरणात काय बदल झालेला आहे आपण या ठिकाणी पाहायचं आहे. कडक ऊन पडलेलं आहे या ठिकाणी, कडक ऊन पडलेलं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. आबाळ आलेलं आहे, कडक ऊन पडलेलं आहे. दुपारचे बारा वाजायला आलेले आहेत. अकरा वाजून पंचावन्न मिनिटं पूर्ण होत आहेत. वार शनिवार आहे, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आज शनिवार पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, अकरा वाजून पंचावन्न मिनिटं होत आलेले आहेत. वातावरण या ठिकाणी आभाळ आहे, ऊन पडलेलं आहे. या ठिकाणी बघा देवाच्या दरबारात मामांची स्वारी या ठिकाणी असणार, मुख्य प्राण्यांचा सांभाळ करणारा बाळूमामांच्या दरबारात मामांच्या ठिकाणी बघा आहे. बघा कसा काय बसलेला आहे. जय बाळूमामा. अशा पद्धतीनं कडक ऊन पडलेलं आहे, आभाळ आलेला आहे मस्तपैकी. दुपारचे बारा वाजायला आलेले आहेत आणि या ठिकाणी छानपैकी असं घटस्थापनेचं या ठिकाणी बघा नवरात्रीचा आपण सण साजरा करत आहोत. तर या ठिकाणी बाळूमामाचं दर्शन घ्यायचं आहे. लाईव्ह दर्शन घ्या बाळूमामाचं. सद्गुरू ज्यांची या केले स्मरण, त्या ठिकाणी होते तारण. ज्याच्या स्मरणाने, ज्याच्या नुसती आठवण काढली तरी आपल्या दुःखाचे हरण होते. असा सद्गुरु संत बाळूमामा, जगाचा मालक, जगन्नाथ, सृष्टीचा अधिपती, कैलासनाथ असणारा बाळूमामा म्हणतात, संपूर्ण पृथ्वी मी डोक्यावर तोलून घेतलेली. नवदुर्गांचा, नऊ अवतारांचा, नवरात्रींचा असणारा सण. आपण संध्याकाळचं दर्शन घेतच आहोत, पण म्हणलं आज सकाळचं दर्शन घेऊया. उजेड असतो सर्वत्र, उजेड प्रकाशमान. या अंधाऱ्या रात्रीत सुद्धा दीपक का लावले जातात? कारण अंधाराचा नाश करून संपूर्ण जगाला प्रकाशमान करणारा हा देवी शक्ती असणारा देवतांचा अवतार धर्माची क्रांती, सत्याचं रक्षण करण्यासाठी होत असतो. तर त्या सद्गुरू संत बाळूमामाचं आपण दिवसातनं एकदा तरी दर्शन घ्या आणि आपल्या कामाला लागा. संपूर्ण दिवस हा सुखाचा, आनंदाचा जाईल. असं असणारं सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन घ्या. बघा सर्वत्र वातावरण कसं आहे. ऊन, सृष्टीचा देखावा हा निसर्गाचा देखावा पाहायचा आहे. ऊन पडलेलं आहे, आभाळ आलेलं आहे, कडक ऊन पडलेलं आहे. असं शांत बारा वाजता बरोबर डोक्यावर सूर्य यावा, डोळे आपले दिपावेत. सूर्यबिंब किती जरी लहान दिसत असले तरी संपूर्ण पृथ्वीला प्रकाशमान करते. तसं बाळूमामांचा अवतार सर्वांसाठी सारखाच आहे. जो आला या ठिकाणी शरण, त्या ठिकाणी सर्वांचे होते तारण. जो नम्र भावे या ठिकाणी शरण आला त्याचं बाळूमामांनी कल्याण केलं. असं असणारा सद्गुरू संत बाळूमामाचं आपण दर्शन घ्यायचंय. बाळूमामा मंदिर बेल सुंदर असं दर्शन घ्या. आज आभाळ आलेलं आहे, शांत असं वातावरण आहे, कडक ऊन पडलेलं आहे, आभाळ आलेलं आहे. या ठिकाणी बघायचं आहे.
सर्वत्र कडक ऊन पडलेलं आहे, आभाळ आलेलं आहे, पावसाची दाट शक्यता आहे. कडक ऊन पडलेलं आहे. असर्ग निसर्गाच्या सानिध्यात असणारं बाळूमामाचं मंदिर आहे. मामांच्या सानिध्यात आपण आहोत. बाळूमामा मंदिर बेलमाची सुंदर असं दर्शन घ्या. सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय, मुळे महाराज की जय, हलसिद्धनाथ महाराज की जय, विठ्ठल रुक्माई की जय. असा असणारा सद्गुरु संत बाळूमामाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा. असं.